18 पगड जातीच्या लोकांना एकत्र करून सामाजिक एकात्मतेचे धडे देणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची आजही समाजाला गरज आहे, असं प्रतिपादन ॲडव्होकेट धनंजय पठाडे यांनी केलं. कोल्हापुरातील सर्वधर्मीय जयंती समितीतर्फे शाहू स्मारक भवनमध्ये शिवप्रेरणा पुरस्कार वितरण प्रसंगी ते बोलत होते.
कोल्हापुरातील सर्वधर्मीय जयंती समितीच्या वतीनं शाहू स्मारक भवनमध्ये शिवप्रेरणा पुरस्कार वितरण सोहळा घेण्यात आला. आमदार अशोकराव माने, ॲडव्होकेट धनंजय पठाडे, माजी शिक्षण संचालक महावीर माने, डॉक्टर चंद्रशेखर चांदोरकर, राष्ट्रीय खेळाडू डॉक्टर प्राजक्ता सूर्यवंशी यांच्या प्रमुख उपस्थितीत छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आलं. छत्रपती शिवाजीराजांनी सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र करून त्यांची मोट बांधली आणि रयतेच्या राज्याची निर्मिती केली. 16व्या शतकात त्यांनी सामाजिक एकात्मतेचे धडे घालून दिले होते. त्यांच्या विचारांची आजही समाजाला गरज असल्याचं ॲडव्होकेट धनंजय पठाडे म्हणाले. यावेळी आमदार अशोकराव माने यांचा सत्कार करण्यात आला. गायक दिगंबर कुलकर्णी, प्राध्यापक आनंद भोसने, जिल्हा परिषद आरोग्य विभागाच्या डॉक्टर स्मिता खंडारे, शिल्पकार आदित्य कुंभार, एक्साईजचे सुशांत बनसोडे, विलास पवार, सचिन काळेल, प्रवीण भाटणवाडे, RPI Gavai पक्षाचे अशोक घाटगे, डॉक्टर सुलक्षणा पवार, कबनूरच्या सरपंच सुलोचना कट्टी, BG Chandurkar यांना शिवप्रेरणा पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. यावेळी पंजाबचे राजिंदर सिंह वालिया, स्वराज्य क्रांती सेनेचे अध्यक्ष संतोष आठवले, परिवर्तन संस्थेचे अध्यक्ष अमोल कुरणे यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते.